स्त्रियांसाठी घरात दररोज करावेत असे पाच सोपे आध्यात्मिक उपाय. नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक चॅनलमध्ये. आज आपण एक अतिशय खास आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे स्त्रियांनी घरात दररोज करावेत असे पाच सोपे पण अत्यंत प्रभावी आध्यात्मिक उपाय. या उपायांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कुटुंबात सुख, समृद्धी, आरोग्य आणि सौहार्द टिकून राहतं आणि स्वतःच्या मनाशांतीसाठीही या उपायांचा अतिशय लाभ होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक खास उपाय सांगणार आहे जो रोज करायला खूप सोपा आणि अतिशय प्रभावशाली आहे. आपल्या आयुष्यात स्त्रियांचे स्थान फार महत्त्वाचे आहे. एक आई, पत्नी, मुलगी, बहीण, सून अशा अनेक भूमिका त्या निभावत असतात. त्यामुळे तिच्या मनात शांतता आणि घरात सकारात्मक ऊर्जा असणं आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहे ते पाच सोपे आध्यात्मिक उपाय. उपाय पहिला, सकाळी उठल्यावर सर्वप्रथम आपले दोन्ही हात पहा आणि हात जोडून म्हणावं, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम. यामुळे सकाळपासूनच सकारात्मक ऊर्जा मिळते आणि दिवसभर कार्यात यश येतं. उपाय दुसरा, दररोज तुळशीची पूजा करणे. घरात तुळशीच्या रोपाला सकाळी स्नान करून पाणी घाला, तिच्यावर हळद कुंकू लावा, दिवा लावा आणि होम नमो भगवते वासुदेवाय च्या अकरा वेळा जप करा. तुळशीची पूजा केल्याने घरात धन, सौख्य आणि सौहार्द वाढतं. संध्याकाळी तुळशी पुढे दिवा लावणं विसरू नका. उपाय तिसरा, दररोज गंध लावणे. अंघोळीनंतर कपाळावर गंध, चंदन किंवा कुंकू लावावं. हे केल्याने मेंदूला थंडावा मिळतो, मन प्रसन्न राहतं आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. विशेष करून संकष्टी, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी हे करायला विसरू नका. उपाय चौथा, घरात गंध धूप लावणे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरात धूप, लवंग, गुगुळ किंवा कापूर जाळावा. धूपाच्या धुरामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वातावरण प्रसन्न राहतं. यामुळं मानसिक ताण कमी होतो आणि घरात सौहार्द टिकतं. उपाय पाचवा, रोज अकरा वेळा मंत्रजप करणे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ओम श्री महालक्ष्म्यै नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा वेळा जप करावा. मंत्र जपाने मनःशांती, सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक स्थैर्य मिळतं. घरात सतत शुभ ऊर्जा टिकते. आता पाहू खास उपाय कोणता आहे, तो फक्त स्त्रियांसाठी आहे. दर गुरुवारी हळदीचं एक छोट गाठोड कापडात हळद बांधून तयार करायचं. ते गाठोड घराच्या देवघरात ठेवायचं आणि त्यावर दरवेळी हळद कुंकू वाहायचं. याचा अर्थ आणि परिणाम काय आहे? हळद ही भारतीय परंपरेत शुभत्वाचं, मंगलतेचं आणि पवित्रतेचं प्रतीक आहे.
गाठोडं म्हणजे एका ठिकाणी हळद सांभाळून ठेवणं, याचा अर्थ आहे घरात चांगल्या ऊर्जा स्थिर ठेवणं. का करायचं? गुरुवार हा बृहस्पतीचा दिवस मानला जातो. बृहस्पती ग्रह हा घरातील सुखशांती, सौभाग्य, विवाह सौख्य आणि धनवृद्धी याचा कारक आहे. हळदीचं गाठोड देवघरात ठेवणं म्हणजे घरात शुभ शक्तीचा वास करणं आणि वाईट शक्ती दूर करणं. हळद आणि कुंकू वाहिल्यानं घरात नवसौख्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तसेच हळद म्हणजे शिवशक्तीचं प्रतीक आणि देवघरात हळद ठेवल्यानं घरातील वास्तुदोष, वाईट नजर, पितृदोष यासारख्या गोष्टी दूर राहतात असं मानलं जातं. याचा लाभ काय होतो? पती पत्नीत प्रेम वाढतं, सौभाग्य टिकून राहतं, धन संपत्तीची अडचण दूर होते, घरात वादविवाद कमी होतात, घरात सुख समृद्धीचा वास राहतो. कसं करायचं? एक पिवळं कापड घ्या, त्यात थोडीशी हळद घाला आणि गाठ मारा. ते देवघरात ठेवा आणि त्यावर दर गुरुवारी हळद आणि कुंकू वाहा. बस एवढा छोटा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. मंडळी, हे सर्व उपाय रोज केल्यास सतत सकारात्मक ऊर्जा मिळते आणि घरात वादविवाद कमी होतात. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.